Aku's Kitchenमध्ये सगळ्यांचे खूप खूप स्वागत. आज शनिवार, आजची दुसरी रेसिपी आहे कळसा, कांद्याचा कळसा. अत्यंत लोकप्रिय अशी ही महाराष्ट्राची रेसिपी, सगळ्यांच्या घराघरात होणारी ही रेसिपी आहे. त्यामुळं मी आज मी पण करत आहे. बघताय तुम्ही, माझी तयारी झालेली आहे. कांदा मी उभा चिरून घेतलेला आहे, मीठ आहे, हळद आहे, काळा मसाला आहे, तिखट आहे, लसूण आणि कढीपत्ता आहे, कोथिंबीर आहे आणि दाण्याचा कूट देखील मी घेतलेला आहे. पॅन देखील मी इथं ठेवलेला आहे. आता त्यात तेल घेतो आणि फोडणी झाली की लगेच आपण पुढची रेसिपीला सुरुवात करूया. बघत राहा Aku's Kitchen, मस्त खा आणि स्वस्थ राहा आणि बघत राहा Aku's Kitchen. शनिवार स्पेशल दुसरी रेसिपी कांद्याचा कळसा. बघताय मी कढईत आपल्या पॅनमध्ये तेल घेतलं. आता मोहरी टाकून घेतो, जिरा मोहरी. ती तडतडली की मग कढीपत्ता आणि लसूण टाकून घेऊया. बघत राहा आजची स्पेशल रेसिपी कांद्याचा कळसा. वा, आपली फोडणी तडतडली आहे. आता लसूण आणि कढीपत्ता चांगलं व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे त्याला. बघत राहा Aku's Kitchen, आजची दुसरी रेसिपी कांद्याचा कळसा. लसूण बऱ्यापैकी हे झालंय. आता कांदा, कांदा मी उभा चिरलेला आहे, बारीक नाही चिरला, आणि असा कळसा खूप छान लागतो. आता याला लालसर होईपर्यंत आपण परतून घेऊया. भाजी नसेल तर अशी पटकन होणारी ही भाजी करायला काहीच हरकत नाही आहे आणि आपण करतो देखील आणि सगळेजण तिला आवडीने खातात देखील. काही जण याच्यामध्ये डाळीचं पीठ टाकतात, बेसन पीठ, पण ते भरडमध्ये जातं, मग ते कांदा भरड. ह्या कळसा आहे. काही जण याला चटणी देखील म्हणतात, कांद्याची चटणी. काय वेगवेगळ्या भागात वेगवेगळे नावं आहेत. आपण मात्र याला कलसा म्हणतो, कळसा, कलसा. बघत राहा Aku's Kitchen. आता कांद्याने रंग बदलला आहे. आपण आता हळद, नंतर तिखट, कोणी कोणी मिरच्या टाकतात पण मी मिरच्या नाही टाकल्या. थोडा मसाला, गरम मसाला, चवीपुरतं मीठ, कमीच टाकायचं मीठ, लागलं तर घेता येतं नंतर. दाण्याचं कूट छान ह्याला आता मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला.
अतिशय सुंदर अशी ही रेसिपी कळसा आंब्याच्या रसासोबत तर अप्रतिम लागते आणि आंब्याच्या रसासोबत हिलाच हमखास करतात. पटकन होणारी ही रेसिपी आहे, भाजी आहे, घराघरात केली जाते. तर कोथिंबीरसुद्धा टाकलेली आहे. आता हिला आपण छान मिक्स करून घेऊया. म्हणजे आपली कांद्याचा कळसा रेडी टू it. बघत राहा Aku's Kitchen, शनिवार स्पेशल रेसिपी कांद्याचा कळसा. फायनली आपला कळसा रेडी टू it. एकदा नक्की करून बघा, सगळ्यांना खूप खूप आवडेल. नाही तर सरळ माझ्या घरी या, आपण मिळून याचा आस्वाद घेऊया. नक्की या, मी वाट बघतोय. खूप खूप धन्यवाद आणि मनपूर्वक आभार. बघत रहा Aku's Kitchen. Thank you.